चला आज सगळ्यात सोप्या पद्धतीमध्ये चमचमीत अशी बिर्याणी कशी बनवायची ते बघणार आहोत. आणि बघा बिर्याणी काय छान मस्त चमचमीत झाली आहे आणि बघूनच तोंडाला पाणी आलं की नाही. चिकन पण बघा मस्त शिजले आणि भातसुद्धा मोकळा सुळसुळीत झाला आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे. चिकन छान स्वच्छ धुवून घ्यायचं. चला आता मॅग्नेट करून घेऊया चिकन. तर यासाठी वापरते एक वाटी दही, एक चमचा धने आणि जिरे छान भाजून घेतले होते त्याची पावडर घेतली आहे आणि एक चमचा हळद, एक चमचा बिर्याणी मसाला आणि एक चमचा लाल तिखट, एक चमचा मीठ आणि एक चमचा लसूण अद्रकची पेस्ट आणि पुदिन्याची पानं. पुदिन्याची पानं हाताने छान अशी तोडून घ्यायची, म्हणजे त्याचा जो फ्लेवर आहे तो त्या चिकनमध्ये उतरेल. आणि कोथिंबीर छान बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि हे सर्व जिन्नस छान सर्व मिक्स करून घ्यायचं. पूर्ण सर्व चिकनच्या पिसाला सर्व मॅग्नेट झालं पाहिजे. हे बघा असं मस्त छान मॅग्नेट करून घ्यायचं आणि हे साधारणतः अर्धा तासासाठी आपण हे रेस्ट करायला ठेवून देऊया. आता चिकन मॅग्नेट होतं आहे तोपर्यंत आपण तांदूळ शिजवून घेऊ. इथं मी अर्धा किलो बासमती तांदूळ घेतला आहे. तांदूळ छान स्वच्छ आधी धुवून घ्यायचा. नंतर यामध्ये आपण पाणी उकळायला ठेवलं आहे आणि तांदूळ शिजवताना त्यामध्ये काही खडे मसाले घालूया. तमालपत्र, दालचिनी, हिरवी वेलची, मोठी वेलची जी असते ती घालायची, स्टारफूल, लवंग, मिरे आणि पाणी बघा छान उकळले आणि आता यामध्ये जातील मसाले, खडे मसाले. नंतर यामध्ये तांदूळ घालूया. पाणी छान खळखळ उकळल्यानंतरच त्यामध्ये तांदूळ घालायचं बरं का. नंतर यामध्ये जाईल मीठ. तर दोन चमचे मी इथं मीठ घातलं आहे. मीठ तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त तुम्ही करू शकतात. आणि एक पळी तेल आणि थोडासा लिंबाचा रस घालायचा, म्हणजे आणि काय होतं भात छा भाताचा छान असा पांढरा शुभ्र कलर येतो आणि भातसुद्धा मस्त मोकळा सुळसुळीत असा भात होतो. आणि आता हे छान तांदूळ आता उकडून घेऊया. तांदूळ उकडतोय तोपर्यंत आपण इथे एक वाटण तयार करून घेऊया. इथं मी पंधरा वीस लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, एक छोटा आल्याचा तुकडा, अर्धा वाटी पुदिन्याची पानं, चार हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि पाणी घालून याची प्युरी तयार करून घ्यायची. हे वाटण अजिबात स्किप करायचं नाही. आपण जे पुदिन्याची पानं, कोथिंबीर, लसूण, अद्रक जे घातलं आहे त्याचा जो स्वाद आहे तो बिर्याणीमध्ये खूप मस्त उतरतो आणि बिर्याणीला खूप छान अशी चव येते. आणि वाटण बनवून तयार आहे. चला आता इथं मी काही कांदे घेतलेत, पाच सहा कांदे आणि दोन टोमॅटो. तर पाच कांदे आणि दोन टोमॅटो हे आपण फोडणीमध्ये घालणार आहोत आणि जे चार पाच कांदे आहेत हे तळून घेण्यासाठी मी वेगळे कापून घेतलेत. आणि बघा इथं भातसुद्धा मस्त छान शिजला आहे. तर नव्वद टक्केच इथं आपण तांदूळ शिजवून घेणार आहोत. आणि बघा भात मस्त आता आपला बनवून तयार आहे. हाताने असं थोडंसं मॅश करून बघायचं, जर तो इझिली तुटला तर समजून जायचं की आता भात बनवून तयार आहे. आणि चला आता भातातलं पाणीसुद्धा आपण निथळून घेऊया.
भात बघा किती पांढरा शुभ्र झाला आहे. आपण जे लिंबू घातलं होतं त्याच्याने मस्त पांढरा शुभ्र आणि मोकळा असा भात होतो. तर एक चाळणी घ्यायची आणि त्याच्याखाली एक भांडं ठेवायचं आणि आता हे पाणी, भातातलं पाणी आपण काढून घेऊया. तुम्ही भात कसा शिजवता याच्यावर सुद्धा बिर्याणीची चव डिपेंड असते बरं का, म्हणून भातसुद्धा छान असा शिजला गेला पाहिजे. आणि भात असा थोडासा मोकळा करून घ्यायचा. आणि बघा याचं जे पाणी आहे भातातलं ते सुद्धा आपल्याला नंतर उपयोगात पडणार आहे, म्हणून ते सुद्धा राहू द्यायचं. चला आता इथं तेल छान तापलं, इथं मी पाच पळ्या तेल घातलं होतं आणि कांदा आता इथं आपण तळून घेऊया. तुम्ही जर वेगळी कढई ठेवून तसं तळून घेतलं तरी चालेल, पण आता परत परत भांडे भरवण्यापेक्षा मी एकाच पातेल्यामध्ये कांदासुद्धा तळून घेते. तर कांदा इथं मस्त छान ब्राऊन कलर होईपर्यंत, खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचा. हे बघा आता बऱ्यापैकी कलर चेंज झाला आहे. आता अजून छान थोडासा तळून घेऊया कुरकुरीत होईपर्यंत. आणि आता इथं आपला कांदा हा तळून झाला आहे. असा कलर आपल्याला हवा आहे, डार्क ब्राऊन. आणि आता इथं कांदा काढून घेऊया. असाच कुरकुरीत आपल्याला कांदा हवा आहे. चला आता फोडणीची तयारी करूया. तर यामध्ये अजून मी थोडं चार पळ्या तेल घातलं होतं. तेल छान तापलं की नंतर यामध्ये जाईल जिरं, नंतर काही खडे मसाले घालूया, तमालपत्र, दालचिनी, वेलची, मोठी वेलची, छोटी वेलची, लवंग, मिरे. सर्व प्रमाण कसं घ्यायचं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तेथे जाऊन नक्की चेकआउट करा. आणि मसाले छान हे तेलामध्ये परतून घ्यायचे. नंतर थोडेसे मसाले परतले गेले की नंतर यामध्ये घालूया कांदा. आणि कांदासुद्धा मस्त कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा. खूप जास्त आपल्याला कलर चेंज करायचा नाही, गुलाबी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचं. आणि बघा इथं आपण जे चिकन मॅग्नेट केलं होतं तर यामध्ये आपण जो तळलेला कांदा आहे तो अर्धा कांदा आपण आता हे मॅग्नेट केलेल्या चिकनमध्ये घालायचा. आणि छान असा कुरकुरीत हा कांदा झाला आहे, छान असा तोडून तोडून मस्त चिकनमध्ये तो प पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचा. आणि तुम्ही चिकनचा कलर बघू शकतात किती छान असा कलर आला आहे. आणि सर्व आता हे मस्त आता मॅग्नेट झालं आहे. आणि कांदा पण बघा इथं मस्त गुलाबी रंगावर मी परतून घेतला आहे. आणि आता यामध्ये जाईल वाटण. आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते घालायचं. ह्या वाटणाने खूप छान अशी चव येते आणि कलरसुद्धा खूप छान येतो बरं का बिर्याणीला. अशी पुदिन्याची पानं घालण्यापेक्षा असं तुम्ही वाटण तयार करून घाला, म्हणजे खूप छा छान अशी त्याचा जो सुवास आहे बिर्याणीला खूप मस्त असा वास येतो.
आणि बघा छान असं तेल सुटेपर्यंत हे आपण परतून घेतलं आहे. आणि बघा तेल मस्त सुटलं आहे आता. आणि आता यामध्ये जाईल टोमॅटो. टोमॅटोसुद्धा असे उभेच कट करून घ्यायचे, ते नंतर बिर्याणीमध्ये दिसतसुद्धा नाही. एकदम आधी खूप जास्त तुम्ही जर बारीक केले तर वाटणार पण नाही त्यामध्ये टोमॅटो घातले म्हणून, म्हणून थोडे असे मोठे मोठेच मी कट करून घेतलेत, असे ते शिजलेच जातील. आता टोमॅटोसुद्धा मस्त मॅश होईपर्यंत परतून घ्यायची, थोडं शिजेपर्यंत. आणि बघा तेल सुटले आणि टोमॅटोसुद्धा छान असे शिजलेत. आता ह्या स्टेजला यामध्ये जाईल चिकन. आपण जे मॅग्नेट करून घेतलेलं चिकन होतं ते घालायचं आणि हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं. तेलामध्ये आता मस्त चिकन आपण हे शिजवून घेऊया. सर्व जिन्नस छान सर्व मिक्स करून घ्यायचे. आणि आता पुन्हा यामध्ये आपण काही मसाले घालूया. आधी आपण एक एक चमचा घातला होता, आता पुन्हा एक चमचा तिखट, एक चमचा धने जिऱ्याची पावडर, एक चमचा बिर्याणी मसाला आणि हे सर्व छान पुन्हा मिक्स करून घ्यायचं. खूप जास्त फास्ट गॅसवर हे करायचं नाही, गॅस मीडियम ठेवून आपण हे परतून घेऊया. आणि आता यामध्ये पुन्हा एक चमचा मी मीठ घालते. आता परत आपण मीठ घालणार नाही, आपण भातातसुद्धा मीठ घातलं होतं आणि आता चिकनमध्ये आधीसुद्धा एक चमचा घातला होता, आतासुद्धा घातले, आता मीठ घालायची गरज नाही. आणि आता यामध्ये थोडंसं पाणी घालून मस्त आता चिकन वीस मिनटासाठी शिजू द्यायचं. तर बघा आता इथं वीस मिनटं मी चिकन शिजवून घेतलं आहे, बघू शकतात वा वा बघा मस्त असा कलर आला आहे. तुम्ही बघा, बघूनच तोंडाला पाणी आलं की नाही, नुसतं असं खायला घेतलं तरी किती भारी लागेल. आणि बघा मस्त इथं चिकनसुद्धा छान शिजलं आहे. वीस मिनटं मी चिकन शिजवून घेतलं, मध्ये मध्ये चेक करत राहिले, नाहीतर ते खाली बुडाशी लागतं, म्हणून आतमध्ये थोडंसं चेक करत राहायचं. आणि आता यामध्ये जो आपण भात शिजवून घेतला होता तो घालूया. आता भाताची मस्त लेअर देऊया चिकनला. भात पण बघा किती मस्त मोकळा सुळसुळीत झाला आहे आणि खूप अशी कोरडी बिर्याणी होत नाही, कारण आपण चिकन शिजताना त्यामध्ये पाणी घातलं होतं, तर त्यामध्ये अजून थोडंसं पाण्याचं प्रमाण आहे. आणि बघा इथं मी सर्व असं अर्धा भात मी जो आहे तो स्प्रेड करून घेतला. नंतर त्यामध्ये थोडासा कोथिंबीर घालायचा आणि आता यामध्ये अजून जाईल साजूक तूप. साजूक तूप अजिबात स्किप करायचं नाही, कारण याने सुद्धा बिर्याणीला खूप मस्त अशी चव येते. तर इथं मी दोन तीन चमचे साजूक तूप आता घातलं आहे. आता परत यावर भाताची अजून लेअर द्यायची आणि पूर्ण इथं मी भात आता टाकून घेतला आहे. आणि आता यामध्ये परत एकदा आपण कोथिंबीरची लेअर देऊया. मस्त कोथिंबीर टाकायचा आणि जो कांदा आपण तळून घेतला होता तो कांदा आणि पुदिन्याची पानं होती काही ती घातली आहे. आणि पुन्हा आणि एक ग्लास मी इथं आपण भात शिजवताना जे पाणी राहिलं होतं ते पाणी घालायचं, तर एक ग्लास मी इथं भाताचं पाणी घातलं आहे. आणि परत एकदा इथं तीन चार चमचे मी साजूक तूप घातलं आहे. आणि आता हे झाकण ठेवून पंधरा मिनटांसाठी मीडियम गॅसवर ठेवून द्यायचं. आणि बघा पंधरा मिनटानंतर तुम्ही बघू शकतात काय भारी अशी आपली बिर्याणी बनवून तयार आहे. अजिबात कोरडी झालेली नाही आहे, तुम्हाला दाखवते. आणि कलरचासुद्धा मी वापर केलेला नाही आहे. आ हा हा बघा मस्त असा भात शिजला आहे. आणि बघा मस्त अशी आपली ही चिकन बिर्याणी बनवून तयार आहे. तर बघा किती मस्त झाली बिर्याणी, तुम्ही बघू शकता. तर तोंडाला पाणी सुटलं की नाही बिर्याणी बघून? बघा मस्त अशी बिर्याणी आपली बनवून तयार आहे. अजिबात मी यामध्ये कलरचा वापर केलेला नाही आहे, तरी बघा बिर्याणीला काय छान असा कलर आला आहे आणि भातसुद्धा मस्त शिजला गेला आहे, तुम्ही बघू शकता. तर मस्त चमचमीत अशी आपली ही चिकन बिर्याणी बनवून तयार आहे. आणि बघा चिकनसुद्धा दाखवते तुम्हाला किती छान शिजले. हे बघा चिकन पण मस्त शिजले गेले आणि भातसुद्धा मस्त मोकळा सुळसुळीत झाला आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.